चला तर मंडळी, आज म्हटलं मिस्टरांना की माझी हेल्प करा आणि मिस्टरांनी लगेच हाव म्हटलं. तर आज आपण मस्त हलवाई स्टाईलमध्ये बनवूया एकदम काळे गुलाबजामुन. गुलाबजामुनचे प्रकार खूप आहेत, पण आज आपण एकदम हलवाई स्टाईलमध्ये कसे बनवतात एकदम स्पंजी काळे गुलाबजामुन बनणार आहे. तर हे एंडपर्यंत व्हिडिओ बघत राहा. जर तुम्हाला माझी रेसिपी थोडीही आवडली तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर चला, तर इथं माझे मिस्टर घेऊन बसलेले आहेत खवा आणि मैद्याचं पीठ. तर खवा जे आहे आपला मावा तर अर्धा किलो आहे आणि पावभर इथे मी घेतलेलं आहे मैद्याचं पीठ. तर लगेच तयारी करायला सुरुवात केलेली आहे. गडबड एवढी करत आहे की त्यांना जायचं आहे ड्युटीवर. तर फटफट म्हणत होते की मी तुला मस्त इथे एकदम खवा आणि मैदा एकदम स्पंजी आणि एकदम टेस्टी बनणार तुझे गुलाबजामुन, त्याच्यासाठी बसलेले आहेत. पण आपल्याला खवा आणि मैदा जे आहे याची क्वांटिटी तर अर्धा किलो जर खवा असेल तर तुम्हाला पावभर फक्त इथे मैद्याचं पीठ लागेल. आणि खवा आणि मैद्याचं पीठ आपल्याला एवढं स्पंजी करायचं आहे, एवढं मसाज करायचा आहे की त्याचे जे गुलाबजामुन काळे बनवणार ना एकदम लुसलुशीत बनणार, जास्त तुम्हाला वेटही करायची गरज नाही पडणार. लास्टमध्ये खूप छान रिझल्ट काळ्या गुलाबजामुनचा मिळतो पाहायला, तुम्हाला मी लास्टमध्ये दाखवणार. तर आपल्याला जास्तीत जास्त इथे जे आहे पीठ हे जास्त मळायचं आहे, म्हणजे आपले जे गुलाबजामुन आहेत एकदम स्पंजी बनतात. फक्त याला वेळ थोडासा द्यावा लागते. आणि मैद्याचं पीठ जे आहे थोडं थोडं टाका, म्हणजे एकदम जर टाकलं तर तुम्हाला अंदाज येणार नाही. जास्त मी इथे पावभर घेतलेलं आहे मैद्याचं पीठ, म्हणजे 250 ग्रॅम आणि 500 ग्रॅम इथं खवा आहे. तर त्याचप्रमाणे इथे तुम्हाला जे गुलाबजामुन बनवायचे आहे तर परफेक्ट मेजरिंग हवं. जास्त इथे पिठाचा वापर करू नका, कारण की जे गुलाबजामुन बनतो आपण वारंवार बनत नाही, त्यामुळं एकदम टेस्टी बनवायचे जर असेल तर खव्यासारखेच लागले पाहिजेत. त्याच्यासाठी ते पावभर जरी घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण त्याच्यापेक्षाही कमी जर लागलं तर एकदम बेस्ट राहील हे रिझल्ट. हलवाई स्टाईलमध्ये जास्त मैद्याचा वापर करतात, पण हलवाईवाले जे विकायसाठी करतात तयार. तर हा बघा सॉफ्ट झालेला आहे आपलं हे पीठ आणि एक गोळा बनवून दाखवतो. म्हणतात तुम्हाला की हे क्रॅक जर असेल तर तुमच्या पीठ जे आहे चांगलं मळल्या गेलेलं नाही. तर म्हणत होते मी थोडंसं आणखीन इथे पिठाला मळते, कारण की गुलाबजामुन आपले एकदम स्पंजी झाले पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला 20 मिनिटाचा टायमिंग इथं द्यावा लागेल. बेकिंग पावडर बेकिंग सोडा बिलकुल टाकू नका, कारण की त्याच्यामुळं चांगले बनणार नाहीत. हा बघा गोळा मस्त झालेला आहे. तर चला आता गोळा तर आपला बनवून तयार झालेला आहे. बघू शकता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. एकदम मस्त सॉफ्ट आपला गोळा आहे, जसा क्रीमी टेक्चरमध्ये बनवतो ना बस तसाच. तर झाकून ठेवायचा आहे तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करू. जास्त आपल्याला इथं ठेवायची गरज नाही. हा मैदा याच्यामध्ये पावभर मी घेतलेला होता, तर जास्त नाही इथे शिल्लक, थोडासा 2 ते 3 टीस्पून आहे शिल्लक. तर हे मी ड्रायफ्रूट इथं बारीक कुटून घेतलेले आहे, जे आवडीनुसार तुम्हाला जे घ्यायचे असेल ते घेऊ शकता. मी इथे बदाम, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. थोडासा खवा याच्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे स्टफिंग जे आहे एक जीव याच्यामध्ये राहणार, त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे आपण थोडासा कोकोनट पावडर घालायचं 1 टीस्पून आणि याला मिक्स करायचं. मिक्स एवढं करायचं, थोडंसं बारीक इथं आपल्याला हातानेच करायचं, म्हणजे आपण स्टफिंग तयार करणार आहे त्यासाठी. आता याच्यामध्ये कलर जे तुम्हाला आवडत असेल ते घ्यायचा. मी इथे पिंक कलर घेत आहे, थोडासा एक चुटकी, आणि मिक्स करणार. तर जास्त वेळ न लावता आपण हे स्टफिंग पटकन तयार करून घेऊ, म्हणजे आपले हे गुलाबजामुन पटापट बनतील. तर हा आपली एक प्रोसिजर दुसरीही तयार झालेली आहे. तर चला, तर आता काय करायचं, तुम्हाला जर गोळा एकसारखा घ्यायचा असेल तर तुम्ही लाटून याचे चाकूने काप करू शकता किंवा असा तुम्हाला हाताने तोडून घ्यायचे जरी असेल तर घेऊ शकता. मी हातानेच तोडते कारण की मला याचा अंदाज आहे, त्याच्यामुळे एकसारखे गोळे घ्यायचे असेल तर तुम्ही हाताने घेऊ शकता किंवा इथे चाकूने इथे रोल करून कट करू शकता. तर आता हे अंगोठ्याच्या हाताने म्हणजे आपल्याला इथं फक्त थोडंसं दाब द्यायचं, म्हणजे आपल्याला स्टफिंग टाकायची आहे मध्ये मग, तर थोडं थोडं टाका. आणि जसं आपण पॅकिंग करतो कोणत्याही पुरीची किंवा इथे समोशाची, बस तशाच प्रकारे इथे स्टफिंग जी आहे हलक्या हलक्या हाताने घ्यायची. आता काय करायचं, नेहमीप्रमाणे इथे लाडूसारखं हलक्या हलक्या हाताने बांधून घ्यायचं, म्हणजे चारही बाजूला मध्ये मत आपली जे स्टफिंग राहणार ना, हे स्ट्रिक कोणी सांगत नाही, त्याच्यामुळं हे लक्षात ठेवा की हे स्ट्रिक मेन आहे. हाताने हलून हलून घ्या, म्हणजे चारही बाजूना आतमध्ये चांगला इथे आपली स्टफिंग तयार होतो. तर मी अशीही एक पद्धत आहे, एका बोटाने मस्त छेद करायचं मधामध आणि स्टफिंग तुम्हाला जेवढी हवी तेवढी टाकायची. मी जास्त मोठेही करणार नाही, जास्त लहानही गोळे करणार नाही. जसे आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात ना, बस तशाच प्रकारचे काळे गुलाबजामुन बनवायचे आपल्याला. तर हा बघा, लाडूसारखा शेप द्यायचा हाताने आणि फिरवायची. सेम प्रोसिजर जी आहे लाडूची, बस तशाच प्रकारे गुलाबजामुन बनवायचे, म्हणजे आतमध्ये हलकी फुलकी स्टफिंग राहणार आणि स्पंजी बनणार. मी तुम्हाला दाखवणार की जेव्हा आपण फ्राय करणार आणि इथे आपण चासणीमध्ये टाकणार म्हणजे सिरपमध्ये, तेव्हा तुम्हाला समजेन की हे प्रोसिजर एकदम बेस्ट आहे. बस अशाच पद्धतीने बांधा, म्हणजे तुम्हालासुद्धा कळेल. हे जेव्हा आपण सुरूमध्ये दाखवते ना तेव्हा कळणार नाही, पण जेव्हा आपण लास्टमध्ये रिझल्ट बघणार ना, एकदम परफेक्ट आणि एकदम 100% रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. हा बघा, अशाच पद्धतीने मी इथे सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेले आहे आणि एका म्हणजे अर्ध्या किलोमध्ये मस्त बनतात इथे 1 किलो एवढे आपले काळे गुलाबजामुन. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एका साईडला ठेवायचे, दोन्ही प्रोसिजर सोबत करायचे आपल्याला. तर अर्धा किलो खवा आहे तर मी अर्धाच किलो इथं साखर घेणार आणि इथे 3 ग्लास पाणी ॲड करणार. आता तुम्ही बघा की तुम्हाला गोड कसं हवा, सिरप कसं हवं, व तुमच्यावर डिपेंड राहते. तर मी जास्त इथे पातळ करणार नाही, म्हणजे फक्त आपले इथे काळे गुलाबजामुन भिजले पाहिजे त्याच्यामध्ये तेवढंच. तर आता हे एक साईड होणार तोपर्यंत आपलं ऑइल इकडं गरम करून घ्यायचं, आपल्याला सोबतच फ्राय करायचे, दोन्हीही गोष्टी आपल्या सोबतच सुरू राहणार.
तर ऑइल कसं चेक करायचं, आपल्याला कडकडीत तर नको, तर थोडीशी गोळी टाकून बघायची. फक्त 3 ते 4 सेकंदमध्ये वर येत असेल तरच परफेक्ट आपलं ऑइल गरम आहे. आता तूप तुम्ही ते वापरू शकता तुमच्याजवळ असेल तर. मी माझे एवढं फ्राय करणे एवढं तूप तर राहत नाही, त्याच्यामुळे मी ऑइलमध्येच इथं करणार. तर मी फक्त 5 इथे काळे गुलाबजामुन बनवून दाखवणार, म्हणजे एकदम जर टाकले तर तुम्हाला याचा अंदाज येणार नाही, त्याच्यासाठी तुमच्यासाठी मी दाखवत आहे. तसं तर परफेक्ट माझी इथं पीठ मळून झालेलं आहे, चांगलं इथं परफेक्ट सगळ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळं मी सर्व टाकू शकते, एका वेळेस फ्राय बी करू शकते, पण तुमच्यासाठी म्हणजे तुमची रेसिपी बिघडणार नाही त्याच्यासाठी. तर हात न लावता फक्त पहिल्यांदा 5 मिनटं वर येईपर्यंत ऑइल त्याच्यावर शिडकत राहायचं गुलाबजामुनवर. नंतर वर तरंगले त्याच्यानंतर तुम्ही याची बॅचेस वर खाली वर खाली करून डार्क करायची. हे बघा, कमीत कमी 4 ते 4.5 मिनिट लागतात एकेच बॅचला, चांगली इथं फ्राय होऊन जातात. हा बघा मस्त आपला आता हा गुलाबजामुन, काळे गुलाबजामुन नसल बनवायचे तर गुलाबजामुन परफेक्ट इथं कलर आलेला आहे, काढून घेऊ शकता. पण आज आपण काळे गुलाबजामुन बनवणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला डार्क कलर हवा. तर मी इथे पुन्हा इथे 50% पुन्हा इथे फ्राय करणार, म्हणजे 50% झालेले आहे, 100% करण्याचे आहे. तर असे काळे काळे आपल्याला इथं गुलाबजामुन हवे. जास्त डार्क जर करसाल तर जास्त डार्क होतील, पण इथे गुलाबी थोडासा अंदर तुम्हाला कलर दिसत असेल, जास्त इथं ब्लॅक करायची नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर करू शकता. एक बॅचेसला आपल्याला 4.5 ते 5 मिनटं लागतात अशाच मीडियम गॅसवर. अशाच पद्धतीने एक बॅच आपली इथं परफेक्ट फ्राय झालेली आहे. आता मी जास्तीत जास्त इथं फ्राय करणार, म्हणजे लवकर लवकर फ्राय होतील आणि आपल्याला कसं आहे जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे जास्त फ्राय केले तर हर बॅचला आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतातच. तर असं वरून वरून इथे ऑइल शिडकवायचं, म्हणजे कलर एकसारखा इथं येतो. तर बघू शकता जोपर्यंत इथं थोडासा गुलाबी कलर आला की आपण झाऱ्याने इथे किंवा चम्मचनी त्याला उलटं पालटं करायचं. तर आता हे गुलाबजामुन जसे आपण बनवतो तसा कलर आला की असं तुम्ही हाताने फिरून फिरून त्याचा कलर चेंज करू शकता. तर बघा छान मस्त इथे आपला आता इथं लालसर झालेले आहे. तर आपण ब्लॅकच करणार आहे, तर कारण की आपले आजचे जे ब्लॅक गुलाबजामुन आहे परफेक्ट इथं तयार होणार आहे. तर मी जास्त इथं ब्लॅक करणार नाही, जास्त म्हणजे हे पाहू शकता अशाच पद्धतीने करायचे आपल्याला. तर माझी दुसरी बॅचसुद्धा इथं फ्राय झालेली आहे. अशाच पद्धतीने फ्राय करायची, ऑइल बिलकुल याच्यामध्ये राहणार नाही. बघू शकता तुम्ही पूर्ण निथरून जातो ऑइल. अशाच पद्धतीने दुसरी तिसरी बॅच अशाच पद्धतीने फ्राय करा, म्हणजे फक्त मीडियम गॅसवरच. तर इथे आपली जे साखर आपण इथे चासणी बनवायसाठी ठेवलेली ते सुद्धा इथे तयार झालेली आहे. एका साईडला बघू शकता तुम्ही, हे जे तुम्हाला फेसाळ दिसते हे चाळून किंवा चम्मचने काढून घ्या, म्हणजे चांगला इथे कलरसुद्धा दिसणार. तर हा बघा फक्त इथं चिपचिपी चासणी करायची, गुलाबजामुनला जशी करतो फक्त तशीच किंवा रसगुल्ल्यासाठी करतो तशीच. तर इथं फक्त हलकीशी थंडी झालेली आहे, जास्त गरम जर असेल तुमची चासणी तर टाकू नका, कारण की ते पूर्ण ऑब्झर्व करून घेते आणि आतमध्ये सिरप जाणार नाही. तर हा बघा चांगला चिपचिपा सिरप झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे काळे गुलाबजामुन आपण बनवलेले आहे ते ॲड करून घेऊ. आता गुलाबजामुनसाठी सिरप हवा, पण आपण काळे गुलाबजामुन बनवत आहे त्याच्यासाठी आपल्याला जास्त सिरप नको, कारण की जेवढं आपल्याला इथे काळे गुलाबजामुन सिरप पिऊन घेईल बस तेवढाच सिरप आपल्याला हवा. म्हणजे आपण इथे ड्राय करणार आहे, काढून घेणार आहे, सिरपमध्ये ठेवणार नाही त्याच्यासाठी. हा बघा मस्त शायनिंग आलेली आहे. आता याच्यामध्ये इलायची पावडर, एसेन्स जे आवडेल ते टाका. तर बघू शकता एकदम जबरदस्त इथं लुक आलेला आहे. तर चला आता हा बघा तुम्ही एंडपर्यंत इथं मी टाकत आहे एसेन्स, म्हणजे मस्त इथं आपल्याला टेस्ट येणार आहे. तर अशाच पद्धतीने बनवा आणि 2 तास आपण ठेवणार आहे. तर हा बघा 2 तासासाठी वेट करावं लागेल, तर झाकून ठेवू 2 तास, तोपर्यंत कामं करू. 2 तास झालेले आहे आणि हा रिझल्ट बघा एकदम जबरदस्त आलेला आहे. जेवढा इथे आपल्याला काळे गुलाबजामुनसाठी सिरप बनवलेला आहे तेवढा शोषून घेतलेला आहे आणि बाकीचा हा बघा आतपर्यंत सिरप गेलेला आहे, म्हणजे दाबून बघितलं की ड्रॉप निघतात. तर मी इथे एक ट्रे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कोकोनट पावडर ॲड करणार आहे आणि एक एक करून इथे सजवणार आहे. आता सजावट तुमच्या आवडीनुसार हवी इथे, तर मी असे साधे सुधे इथे गुलाबजामुन ठेवत आहे. तर हा बघा पूर्ण जेवढे बनवलेले आहे तेवढे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजणार आणि आतमध्ये टेक्स्चरसुद्धा दाखवणार. तर हा बघा 2 ट्रे मी इथं भरून घेतलेले आहे आणि दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे एकसारखे आपले इथे. तर आता थोडंसं आणखीन इथे डेकोरेट करणार आहे आपण, बघू शकता. तर चला इथे काय करणार आहे आपण, तुम्हाला जर बदाम इथे ठेवायचे असेल, पिस्ता ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता. फक्त मी सिल्वर पेपर इथे ॲड करणार आहे, कोणताही तुम्ही क्वालिटीचा घेऊ शकता. तर मी इथे सिल्वर पेपर घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही याचा रिझल्ट अप्रतिम दिसायला खूप सुंदर आहे. जर मार्केटमध्ये हा तुम्ही घ्यायला गेले तर खूप महाग मिळतात आणि एकदम टेस्टी आपण घरीच बनवून तयार करू शकतो. आजचा हा रिझल्ट जबरदस्त आलेला आहे. खूप सारे बनले गेलेले आहे. मी काही इथे पॅकिंग डब्यामध्ये सुद्धा ठेवलेले आहे, काही कोकोनट पावडरमध्ये डीप करून ठेवलेले आहे. तर तुम्ही आरामशीर इथे 1 महिना फ्रीजमध्ये ठेवून हा काळे गुलाबजामुन जे आहे तुम्ही एन्जॉय करू शकता. मी इथे चासणीमधून काढून घेतला आहे, म्हणजे सिरपमधून काढून घेतलेले आहे. हे ड्राय खूप छान लागतात खायला आणि खराबसुद्धा होणार नाही. तर मी आतमधलं टेक्स्चरसुद्धा तुम्हाला दाखवते. हा बघा साधाही दाखवत आहे, सिल्वर पेपर लावलेला नाही. तर हा बघा अप्रतिम. आतमधली जे स्टफिंग आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि आता दाबूनसुद्धा दाखवणार म्हणजे तुम्हाला कळणार याचा रिझल्ट कसा आहे. जेवढा मसाज आपण केलेला आहे पिठाचा तेवढा रिझल्ट इथे लास्टमध्ये दिसत आहे. तर तुम्हाला हा दिसताच समजत असेल की आतमध्ये एकदम स्पंजी आणि एकदम जुसीले बनलेले आहे. तर हा बघा आहे ना, एकदम सोप्या पद्धतीचा हा रेसिपी. हा बघा आतमध्ये एक एक ड्रॉप तुम्हाला दिसत असेल, म्हणजे समजल्या गेल्या असेल की हा कसा गुलाबजामुन आपण बनवलेला आहे. एकदम हॉटेलपेक्षाही घरी तुम्ही सॉफ्ट आणि स्पंजी बनवू शकता, एकदम जुसीले, एकदम टेस्टी. तर हा बघा मी दोन्हीसुद्धा तुम्हाला दाबून दाखवलेले आहे. दोन्ही याच्यामधून रस निघत आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन जाग्यावर स्वतः येत आहे. तर समजून घ्या की आपला हा गुलाबजामुन एकदम परफेक्ट बनल्या गेलेला आहे. आहे ना मग एकदम जबरदस्त रेसिपी बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर हा रिझल्ट मी ठेवलेला आहे. तर अशाच पद्धतीने बनवा स्टेप बाय स्टेप आणि मला नक्की कळवा तुमची रेसिपी कशी झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी अशा आवडत असेल तर प्लीज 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 जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर हा बघा रिझल्ट मी खूप सारे बनवून घेतलेले आहे, तुम्ही सुद्धा बनवा आणि खा. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. जर आवडली रेसिपी तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.